सांगली-मिरज-तासगाव सरकारी रुग्णालयातील कंत्राटी व बदली कामगारांना प्राधान्य द्यावे, कामगार मंत्र्यांना सेवक कामगार संघटनेचे निवेदन. सांगली-मिरज-तासगाव येथील शासकीय रुग्णालय व वैद्यकीय महाविद्यालयामध्ये कार्यरत असलेल्या कंत्राटी व बदली कामगारांच्या न्याय मागण्यांकडे शासनाने तातडीने लक्ष देण्याची गरज आहे. याच मागणीसाठी सेवक कामगार संघटनेच्या शिष्टमंडळाने मुंबई मंत्रालयात प्रत्यक्ष उपस्थित राहून राज्याचे कामगार मंत्री यांच्या नावे निवेदन सादर केले. गेल्या अनेक दशकापासून हजारो कामगारांनी कमी पगार व अस्थिर सेवेत राहूनही रुग्णसेवा हाच धर्म मानून जबाबदारी पार पाडली आहे. कोरोना महामारीच्या काळात हाच वर्ग जीव धोक्यात घालून कामावर हजर राहिला. त्याशिवाय शासकीय यंत्रणा पूर्णपणे ठप्प झाली असती, हे निर्विवाद सत्य आहे. मात्र आता जाहीर झालेल्या सरळ सेवा भरतीत या त्यागी कामगारांकडे संपूर्ण दुर्लक्ष होत असल्याने कामगारांमध्ये प्रचंड असंतोष पसरला आहे.
सेवक संघटित व असंघटित आरोग्य कामगार संघटना महाराष्ट्र राज्याच्या वतीने सर्व क्षेत्रातील सर्व खाजगी क्षेत्रातील कामगारांना, विशेषतः आरोग्य क्षेत्रातील कामगारांना आवाहन करण्यात येत आहे की सध्याचे जे सरकार आहे त्यांनी खाजगी क्षेत्रातील कामगाराच्या विरोधात एक निर्णय घेण्यात येत आहे. तो म्हणजे खाजगी क्षेत्रातील काम करणाऱ्या कामगारांचा काम कामाचा वेळ जो आहे तो आठ तासाऐवजी बारा तास करण्यात येत आहे. हा कायदा म्हणजे कामगाराचं शोषण, कामगाराची पिळवणूक व कामगारावर अत्याचार आहे, विशेष करून आरोग्य क्षेत्रात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यासाठी. त्यामुळं ह्या कायद्याचा विरोध झाला पाहिजे. त्यासाठी लवकरच सेवक कामगार संघटनेकडून बैठक बोलवण्यात येईल. त्याचबरोबर ह्या कायद्याचा विरोध करण्यासाठी रस्त्यावरची लढाई लढावी लागेल. त्यासाठी सर्वांनी त्यामध्ये सहभाग होऊन आपल्यापर आपल्यावर येणाऱ्या काळात जे अन्याय होणार आहे कामाचा तास वाढवून, त्यासाठी आपण ह्या लढ्यात सामील होणे फार गरजेचं आहे, असं मी सेवक कामगार संघटनेकडून आवाहन करत आहे.
संघटनेच्या मागण्या पुढीलप्रमाणे आहेत. सध्या कार्यरत कंत्राटी व बदली कामगारांना नियमित प्रथम नियमित करावे, सरळसेवा भरती प्रक्रियेत यांना प्राधान्य द्यावे आणि उर्वरित जागा खुल्या भरतीसाठी द्याव्यात. तसेच खाजगी क्षेत्रातील कामाचे तास आठ वरून बारा करण्याचा निर्णय तात्काळ मागे घ्यावा, अशीही मागणी करण्यात आली. या मागण्या मान्य न झाल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा संघटनेने दिला आहे. ही लढाई केवळ रोजगारासाठी नसून कामगारांच्या त्यागाला न्याय देण्यासाठी आहे, असे संघटनेने स्पष्ट केले. निवेदन सादरीकरणावेळी संस्थापक तथा महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष उमर फारुख ककमरी, संचालक प्रशांत कदम, जिल्हाध्यक्ष मानतेश कांबळे आदी मान्यवर उपस्थित होते.